loksabha निवडणुकीच्या मतदानाच्या चौथ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 11 जागांसाठी मतदान नुकतंच झालं. यामध्ये सर्वाधिक चर्चेत असणाऱ्या लढतींपैकी एक बीड लोकसभेची लढत होती. अर्थातच लढत चुरशीची आहे, त्यामुळे मतदानाचं पर्सेंटेज वाढलं नाही तर नवलच. बीडमध्ये साधारणपणे 71%च्या दरम्यान मतदान झाल्याचं चित्र आहे. मागच्या लोकसभेच्या तुलनेमध्ये हे प्रमाण 1-2 टक्क्यांनी वाढलेलं आहे. देशभरामध्ये उष्णतेची लाट असल्यामुळं मतदानाची टक्केवारी घसरलेली आहे, परंतु बीडमध्ये मतदारांनी मात्र उन्हाला न जुमानता मोठ्या प्रमाणात मतदान केलेलं आहे आणि हा मतदानाचा वाढलेला टक्का कोणाला सुखद आणि कोणाला दुःखद धक्का देऊ शकतो याचा आपण या व्हिडिओमध्ये विचार करणार आहोत. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. सुरुवातीला आपण vidhansabha निहाय बीड loksabha मतदारसंघामध्ये किती टक्के मतदान झालं यावर एक नजर टाकू. बीड loksabha मतदारसंघात एकूण मतदारसंख्या होती 21,42,000. त्यापैकी 15,19,000 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. एकूण मतांची टक्केवारी ही 71%च्या दरम्यान येते. आता थोडा मतदारसंघ निहाय आपण विचार करू. गेवराई विधानसभेत 71.43%, माजलगावमध्ये 71.61%, बीडमध्ये 66.09%, आष्टी पाटोदा मतदारसंघामध्ये 74.79%, केज मतदारसंघात 70.31 तर परळी मतदारसंघामध्ये 71.31% मतदान झालं. त्याचबरोबर जी एकूण मतं झालेली आहेत ती अशी आहेत. गेवराईमध्ये 2,60,000 मतं झाली एकूण मतं, माजलगावमध्ये 2,42,000 मतं झाली, बीडमध्ये 2,41,000 मतं झाली, आष्टीमध्ये जास्तीची मतं झाली 2,80,000 मतं, केजमध्ये 2,62,000 मतं झाली, तर परळी मतदारसंघामध्ये 2,32,000 मतं झाले. बीड मतदारसंघाचा एकूण विचार केला तर तिरंगी लढत होणं अपेक्षित होतं, मात्र तसं घडलेलं दिसत नाही. वंचित आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे यांनी प्रचार यंत्रणा राबवण्यामध्ये हलगर्जीपणा केल्याचा आरोप त्यांच्याच कार्यकर्त्यांनी वर्तमानपत्रामधून केलेला आहे. शेवटच्या काही दिवसांमध्ये हिंगे हे प्रचारामध्ये सक्रिय दिसले नाहीत. मोठे कार्यक्रम, जाहीर सभा शेवटच्या 3-4 दिवसांमध्ये झाल्या नाहीत, त्यामुळे त्यांचा मतदार दुखावला गेल्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून खरी लढत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार pankajamunde आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यामध्येच होणार असल्याचे चित्र स्पष्ट आहे.
मुख्य मुद्दा आहे तो वाढलेला टक्का देणार कुणाला धक्का. तर पहिला मतदारसंघ आपण बघू. परळी मतदारसंघामध्ये एकूण मतदान 2,32,000 इतकं झालं. या मतदारसंघाची एकूण परिस्थिती बघता भाजपाच्या उमेदवार pankajamunde यांना इथे एकतर्फी मतदान झाल्याचं चित्र आहे. भाजपने या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मताधिक्य मिळवण्याची रणनीती आखली होती आणि त्यातूनच या मतदारसंघात मतांची जी टक्केवारी आहे ती वाढवण्यामध्ये भाजप यशस्वी झालेलं दिसतं. राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी परळी मतदारसंघामधील काही गावांमध्ये पुन्हा मतदान घेण्याची केलेली मागणी हे या मतदारसंघामध्ये नेमकं कुणाला जास्तीचं मतदान झालं याच्याबद्दल सांगून जातं. त्यामुळे या मतदारसंघामध्ये भाजपला फार मोठ्या प्रमाणात लीड मिळण्याची शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ आहे केज मतदारसंघ. केज मतदारसंघ हा भाजपाला जास्तीची मतं देणारा मतदारसंघ म्हणून बघितला गेला. इथे 2,62,000 इतकं मतदान झालेलं आहे. ज्या ज्यावेळी मुंदडा कुटुंबीय भाजपाच्या बरोबर होतं त्या त्यावेळी भाजपने 40,000च्या वर मताधिक्य मिळवलेलं आहे या मतदारसंघामध्ये. पण यावेळी याच मतदारसंघातील बजरंग बाप्पा सोनवणे हे उमेदवार असल्यानं हे मताधिक्य कायम राहील असं मात्र चित्र नाही आहे. पण बजरंग सोनवणे यांना जरांगे पाटील फॅक्टर जसा गेवराई आणि माजलगावमध्ये उपयोगाला आला तसा केजमध्ये उपयोगाला आल्याचंही चित्र नाही. भाजप नेते रमेश आडसकर हे बजरंग सोनवणे यांचे पारंपरिक विरोधक आहेत आणि त्यांनी पंकजाताईची खिंड समर्थपणे लढवल्याचं बोललं जात आहे. तरी देखील यावेळी आंबेजोगाई शहर, आंबेजोगाई तालुका आणि केज vidhansabha मतदारसंघातील बीड तालुका अंतर्गत येणारा नेकनूर जिल्हा परिषदा म्हणजे जिल्हा परिषद सर्कलमधील गावं या सर्वांचा मूड भाजपाच्या विरोधातच होता. त्यामुळं केज मतदारसंघ बजरंग सोनवणे यांना थोडं तरी मताधिक्य देईल असं वाटतं. तिसरा मतदारसंघ आहे माजलगाव मतदारसंघ. या मतदारसंघात 2,42,000 मतदान झालंय. आमदार प्रकाश सोळंके यांचं घर मराठा आंदोलकांनी पेटवून दिल्यापासून माजलगाव तालुक्यामध्ये मराठा आंदोलक कमालीचे सक्रिय झाले होते. काही आंदोलकांनी जेलमधून आल्यानंतर प्रकाशदादा सोळंके यांच्या स्वीय सहाय्यक यांना रस्त्यावर मारहाण केल्याचे व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते. त्यामुळे हा मतदारसंघ एकतर्फी बजरंग सोनवणे यांना मतदान करेल असं म्हणजे असे कयास बांधले जात होते. पण मतदानाच्या दिवशी अशा प्रकारची परिस्थिती इथे दिसून आलेली नाही.
एकतर वडवणी आणि धारूर या तालुक्यामध्ये भाजपचं वर्चस्व आहे आणि दुसरं माजलगाव तालुक्यामध्ये धनगर, लमान, माळी या obc समाजाची संख्या बरीच आहे आणि त्यातच दलित नेते बाबुराव पोटभरे यांनी आक्रमक भूमिका घेतल्यानं अनुसूचित जातीच्या मतदारामध्ये मराठा मानसिकतेच्या विरोधामध्ये मतदान झाल्याचं चित्र आहे. जरी हा मतदारसंघ मराठा बहुल असला तरी आमदार प्रकाश सोळंके, मोहनराव जगताप आणि रमेश आडसकर यांच्या कार्यकर्त्यांनी मतदानांवर बऱ्यापैकी प्रभाव टाकल्याने हा मतदारसंघ थोड्याफार मतांनी का होईना भाजपला मताधिक्य देऊ शकतो असं म्हटलं जात आहे. तरी देखील अनेक राजकीय निरीक्षकांनी मराठा आंदोलनाचा परिणाम हा माजलगाव मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात होऊ शकतो, त्यातून बजरंग सोनवणेंना काही लीड मिळू शकते असं पण बऱ्याच जाणकारांचं म्हणणं येत आहे. चौथा मतदारसंघ आहे बीड मतदारसंघ. बीड मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. जसं भाजपासाठी परळी तसं राष्ट्रवादीसाठी बीड होऊ शकत होतं आणि बीडच्या मतदारांमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराला जास्तीची पसंती दिसून आली हे पण तितकंच खरं आहे. बीडमध्ये मराठा, मुस्लिम, बौद्ध यांची संख्या 2.5 लाखांवर जाते. या मतामध्ये विभागणी करण्या इतपत ताकदीचा नेता भाजपकडे नव्हता. अनिलदादा जगताप असतील, कुंडलिक खांडे यांनी निवडणुकीच्या दिवशी कुठेही साधं दर्शन सुद्धा दिलेलं नाही. राष्ट्रवादी अजितदादा गटाचे योगेश क्षीरसागर यांची यंत्रणा जर नसती तर परळीत जे राष्ट्रवादीचं झालं तेच भाजपचं बीडमध्ये झालं असतं. या मतदारसंघामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी घेतलेली तटस्थ भूमिका. त्यांनी ज्या उमेदवाराच्या बाजूने भूमिका घेतली असती त्या बाजूने या मतदारसंघातील किमान 40 ते 50 हजार मतं निश्चितच गेली असती. पण आता त्यांच्या अनुयायांनी नेमकं काय केलंय याचा अंदाज लावणं सध्या तरी कठीण आहे. पण हे मात्र अनेक जण बोलतात की या मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना बऱ्यापैकी मताधिक्य मिळेल आणि हे मताधिक्य जर परळी मतदारसंघ इतकं असेल तर निवडणुकीचं चित्र वेगळं दिसू शकतं. यात फक्त एकच अडचण आहे, ती म्हणजे या मतदारसंघामध्ये मतांचं जे पर्सेंटेज आहे ते फक्त 66% झालेलं आहे. जर हे पर्सेंटेज सरासरी प्रमाण असतं म्हणजे 70-72% दरम्यान असतं तर बजरंग सोनवणे यांच्यासाठी ते अधिक फायद्याचं ठरलं असतं असं बोललं जात आहे.
पाचवा मतदारसंघ येतो तो गेवराई vidhansabha. या विधानसभेमध्ये केवळ म्हणजे 2,60,000 मतं झालेली आहेत. मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू जालना आणि बीड जिल्हा हा राहिलेला आहे. त्यातल्या त्यात अंबड आणि गेवराई हे दोन मतदारसंघ सर्वाधिक प्रभावित आहेत. त्यामुळे गेवराई तालुका हा देखील एकतर्फी राष्ट्रवादी काँग्रेससाठी पूरक राहील अशा प्रकारच्या चर्चा केल्या जात होत्या आणि परळीच्या खालोखाल गेवराई मतदारसंघामध्ये मतांचे पर्सेंटेज जास्त वाढलेलं आहे. ही देखील भाजपाच्या उमेदवारासाठी धोक्याची घंटा आहे असं म्हटलं जात होतं. पण गेवराई मतदारसंघामध्ये माजी आमदार अमरसिंह पंडित यांनी अतिशय ताकदीने प्रचार यंत्रणा सांभाळली आणि आरक्षणाचं हे वादळ स्वतःच्या खांद्यावर घेतलं अशी चर्चा आहे. बदामराव पंडित हे राष्ट्रवादी काँग्रेसची प्रचार यंत्रणा सांभाळत होते खरे, पण त्यांचं आणि भाजपच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांचं राजकीय सख्य कधीही बीड जिल्ह्याला लपून राहिलेलं नाही. याच कारणामुळं आमदार लक्ष्मणअण्णा पवार देखील पंकजाताईंवर नाराज असल्याच्या बातम्या मागे पसरल्या होत्या. त्यामुळे गेवराई मतदारसंघामध्ये जी प्रचंड राष्ट्रवादीला लीड अपेक्षित होती ती यावेळी मिळताना दिसून येत नाही. तरी देखील म्हणजे त्यामुळं केज मतदारसंघाप्रमाणेच गेवराई मतदारसंघामध्ये देखील थोड्याफार मोठ्या प्रमाणात इकडे तिकडे मतदान होईल आणि बरोबरीमध्ये हा मतदारसंघ सुटेल किंवा बजरंग बाप्पा यांना थोडीशी लीड दिसून येईल अशा प्रकारचं एक चित्र आहे. शेवटचा जो मतदारसंघ आहे तो आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतदान झालं 2,80,000. मतं पर्सेंटेजमध्ये पण सर्वाधिक आहेत, जवळजवळ 75%. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपला 70,000च्या वर मताधिक्य देणारा हा मतदारसंघ सर्वाधिक चर्चेत राहिला. त्यातच मराठा आरक्षणाचा संघर्ष योद्धा राहिलेले मनोज जरांगे पाटील यांनी या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या काळामध्ये सर्वाधिक फेऱ्या मारल्या. खरं म्हणजे धार्मिक संस्थानांनी rajkaran करणं अपेक्षित नाही, तसं त्यांना ते शोभतही नाही. जरांगे पाटलाच्या माध्यमातून एका धार्मिक संस्थानानं राजकारणाच्या विस्तवात तेल ओतण्याचं काम या मतदारसंघामध्ये केलं. जरांगे पाटलांनी या मतदारसंघामध्ये जो जोर लावला त्यामुळे या मतदारसंघामधील मताधिक्य हे मागच्या निवडणुकी इतकं राहणार नाही हे सांगायला कोणत्याही पुराव्याची गरज नाही. पण तरी देखील सर्व मोठ्या राजकीय शक्ती भाजपाबरोबर असल्यामुळं आणि या ठिकाणी वंजारी समाजासह इतर OBCंची संख्याही मोठ्या प्रमाणात असल्यामुळं हा मतदारसंघ भाजपला निराश करणार नाही. जिल्ह्यामध्ये ज्या मराठा नेत्यांनी पंकजाताई मुंडे यांच्या विजयासाठी छातीचा कोट केला त्यामध्ये अमरसिंह पंडित, रमेश आडसकर आणि आमदार सुरेश धस यांची नावं अग्रक्रमानं घेतली जात आहेत. सुरुवातीपासूनच सुरेश धस यांनी obc मतदारांमध्ये आपला वेळ घालवला नाही.
कारण ती मतं पंकजाताई यांच्या प्रभावाखाली होती. त्यांनी मराठा बहुल मतदारांमध्ये प्रचार केला. अर्थातच त्यांच्याबद्दलही बऱ्याच वावड्या उठल्या गेल्या, पण त्यांनी वारंवार भाजपाबरोबर समर्थपणे उभं असल्याचं सिद्ध केलं. त्यामुळे या मतदारसंघामध्ये देखील भाजपाला बऱ्यापैकी मताधिक्य मिळेल असं मानायला हरकत नाही. एकूणच आता 6 मतदारसंघामध्ये आपण कन्क्लुजन जर केलं तर pankajamunde यांना परळी आणि आष्टी पाटोदा vidhansabha मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी मताधिक्य मिळेल आणि बजरंग सोनवणे यांना त्या तुलनेमध्ये बीड मतदारसंघामध्ये मताधिक्य मिळेल. उरलेले जे 3 मतदारसंघ आहेत हे कोणत्याही उमेदवाराला जास्तीचे मताधिक्य देणार नाहीत. गेवराईमध्ये तर संभ्रमच आहे की कोणाला मताधिक्य मिळेल. गेवराई मतदारसंघामध्ये मात्र मतांचा जो टक्का वाढलेला आहे हा कदाचित बजरंग सोनवणे यांना सुखद धक्का असू शकतो. काहीही असलं तरी निवडून कोण येईल याबाबत स्पष्ट वक्तव्य आज कुणीही करायला तयार नाहीये. दोन्हीकडील कार्यकर्ते आपापल्या विजयाचा दावा जरूर करत आहेत, पण त्यांच्या आवाजामध्ये आत्मविश्वास जाणवत नाहीये. त्यातच प्रशांत किशोर यांनी महाराष्ट्रातील 11 जागेबाबत केलेला सर्वे हा बीडमध्ये बजरंग सोनवणे निवडून येणार असल्याचे दाखवतो. तर एकूण वातावरणाचा जो कल आहे तो बीडमध्ये pankajamunde यांच्याकडे झुकलेला दिसतो. त्यामुळे येत्या 4 जून पर्यंत केवळ चर्चा होत राहणार. या निवडणुकीमध्ये मतदारांनी नेमकं कोणाच्या बाजूने मतदान केलंय, कोणत्या गावात कोणत्या मतदारसंघात कोण आघाडीवर राहणार याबाबत आपणाला काही नक्की माहीत असेल तर ते कॉमेंट बॉक्समध्ये निश्चित शेअर करा. व्हिडिओ आवडला तर शेअर जरूर करा. Janprabodhan हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.